समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. जीवसृष्टीतील जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मृत्यू अटळ आहे. मोठी माणसं काम झालं की थांबत नाही. चांगले काम करून हसतमुख मृत्यूला सामोरे जाणे यातच खरा पुरुषार्थ आहे, असे मत आळंदी येथील जोग महाराज कीर्तन संस्थेतील अध्यापक ज्ञानेश्वर कदम महाराज मोठे माऊली यांनी केलं. हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडीचे दिवंगत चालक हरिभक्त पारायण दत्तात्रय विठोबा सुतार पांचाळ यांच्या पंधराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कीर्तनात ते बोलत होते. कदम माऊली पुढे म्हणाले, जीवनात पुण्य केले असेल तर पुण्यतिथी साजरी होते. दत्तात्रय सुतार यांनी आळंदी येथे राहून भजन नामस्मरण केले. त्याचबरोबर हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडीच्या माध्यमातून बाबांचे जीवन कार्य चिरंतन ठेवण्याचे मोठे काम केले आहे. साधू संता आणि नदीच्या सहवासात मनुष्याचे जीवन आनंदी होते. साधू संतांच्या सहवासात कोणतीही सेवा करण्याचे भाग्य कमी लोकांना मिळते. जगात काळ मोठा शक्तिमान आहे. मरण कोणाला चुकत नाही, पण चांगले मरण येण्यासाठी चांगले कर्म करण्याची गरज. चुकीच्या पद्धतीने आणि नीतीने द्रव्य मिळाले की सर्वनाश अटल असतो. गळ्यात माळ आणि पंढरीची वारी करणारे एकमेकांचे बंधू असतात. जो नियमित हरिपाठ करतो, डोक्याला गंध लावतात, तेच वारकऱ्यांचे बंधू होतात. वारकऱ्यांनी इतरांना द्वेष करू नये, द्रव्याची हव्यास करू नये. यावेळी महाराजांनी सुतार समाजातील संत जळोजी महाराज, संत मळोजी महाराजांच्या वैराग्याचे स्मरण करण्याबरोबर संत राका कुंभारांची विठ्ठल भक्ती आणि अधिकारही सांगितला. दिंडी चालक निलेश सुतार पांचाळ यांनी स्वागत केले. अतुल सुतार यांनी सूत्रसंचालन तर गोरख सुतार यांनी आभार मानले. मृदुंग विश्वजित महाराज विखळेकर, नंदकुमार महाराज कुमठे, नेताजी महाराज, अविनाश जाधव, मारुती जाधव, हनुमान महाराज, रामराव फडतरे, विलास फडतरे, रघुनाथ फडतरे, अनिल फडतरे, लक्ष्मण फडतरे, रायबा सरकार आदींसह ग्रामस्थ आणि परिसरातील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या जीवनामध्ये पुण्य संपादन केलं असतं त्यांचं पुण्यस्मरण होत असतं, इतरांचं पुण्यस्मरण होत नसतं. पण ज्यांनी आपल्या जीवनामध्ये पंढरीनाथ परमात्म्याची वारी केली, भक्ती केली, ज्ञानोबारायांची सेवा केली, साधू संतांची सेवा केली, ज्ञानेश्वरी वाचली, गाथा वाचला, हरिपाठ म्हटला, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालून पांडुरंग परमात्म्याची सेवा केली, त्यांचीच अशा प्रकारची पुण्यतिथी होते. वाऱ्या हाते माप चाले सज्जनाचे कीर्तिमुख त्यांचे नारायण, इतरांचे कोणाची पुण्यतिथी होत नसते. साधू पुरुषांचे समाधी उत्सव असतात, भक्ताची वारकऱ्यांची पुण्यतिथी आणि सामान्य जीवाचं श्राद्ध. विठ्ठल.
ज्यांनी आपल्या जीवनामध्ये भजन साधना केली, पंधरा वर्ष झालं महाराज, पंधरा वर्ष झालं, पण तरी सुद्धा त्या महात्म्याने केलेली सेवा आज सुद्धा आपल्या दृष्टीपटलापुढे आहे. मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता, जशी दीपे दिसे पाहता आपली वस्तू. त्यांनी आपल्या जीवनामध्ये पांडुरंग परमात्म्याची सेवा केली. श्री गुरु हैबतराव बाबांच्या दिंडीमध्ये, भगवान श्री ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये, श्री गुरु हैबतराव बाबांच्या सोहळ्यामध्ये पहिले एक नंबरची दिंडी आहे, त्या दिंडीमध्ये सेवा केली. श्री गुरु हैबतराव बाबा म्हणजे काही सामान्य नव्हते महाराज. प्रत्यक्ष ज्ञानोबारायांनी ज्यांनी प्रत्यक्ष दर्शन दिलं. श्री गुरु हैबतराव बाबा बारा बारा तास घुंगरू बांधून भजन करायचे, विना घेऊन घुंगरू बांधून भजन करायचे. आणि असं सांगतात की श्री गुरु हैबतराव बाबा भजन करताना श्री ज्ञानोबारायांची समाधी डोलायचे. विठ्ठल विठ्ठल. आमच्या कीर्तनात जिवंत माणसं झोपतात है का? हा, पण श्री गुरु हैबतराव बाबा त्यांनी प्रत्यक्ष भजन केलं तर श्री ज्ञानोबारायांची जे काही संजीव समाधी आहे डोलायचे आहे, म्हणजे किती भजन केलं असेल पहा. असं सांगतात की लिंबाचा पाला खाऊन श्री गुरु हैबतराव बाबा घाटावर झोपायचे, सिद्धबेटामध्ये झोपायचे. पूर्वकालामध्ये घाटावर झोपावं, सिद्धबेटामध्ये झोपावं, लिंबाचा पाला प्राशन करावा, लिंबाचा रस ग्रहण करावा आणि चिपळ्या घेऊन घुंगरू बांधून भजन सुरू करावं. महाराज ज्ञानेश्वर माऊली हे भजन पहिले श्री गुरु हैबतराव बाबांनी सुरू केलं. विठ्ठल विठ्ठल. आजही ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये कीर्तन उभं राहिलं, जागर उभं राहिलं तर रामकृष्णाने म्हणत नाहीत महाराज ज्ञानेश्वर माऊली, हेच भजन असतं महाराज. अर्धा तास एक तास हे भजन चालतं. हे जर उपकार कोणाचे असतील तर श्री गुरु हैबतराव बाबांचे आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा जो सोहळा आहे तो पालखी सोहळ्याचे जनक तपोनिधी नारायण महाराज आहेत. तपोनिधी नारायण महाराजांनी अशा प्रकारे देहून तुकोबारायांच्या पादुका घ्याव्या, आळंदीला यावं, ज्ञानोबारायांच्या पादुका खांद्यावर घ्याव्या, पंढरीनाथ परमात्म्याची वारी करावी, अशी परंपरा पुष्कळ काल चालली. पण पुढं बहुकालानंतर आळंदीकरामध्ये देहूकरामध्ये काय प्रतिबंध आला आणि त्या प्रतिबंधामध्ये माऊलींचा तुकोबारायांचा सोहळाच गेला नाही, तुकोबारायांचा सोहळाच गेला नाही. त्यावेळेस ज्ञानोबारायांची एकनिष्ठ सेवा करणारे, ज्ञानोबारायांना अत्यंत प्रिय असतात. आपला धीर कधी खचू देत नाही. त्यांचा जो भाव असतो तो एकविध असतो. भाव एकविध रंग, आपला भाव एकविध नसतो. ज्ञानोबाराय वर्णन करतात कुणबट कुळवाडी तैसा आनान देव मांडी, आदिलाची परवडी वरीतया. एखादा मनुष्य एका देवाची उपासना करतो, एका देवाला नवस करतो, तो नवस पूर्ण नाही झाला तर दुसऱ्या देवाकडे जातो म्हणतो पहिल्या देवामध्ये काहीच राम नाही. विठ्ठल विठ्ठल.
संतांची निष्ठा आहे महाराज. चरण न सोडी सर्वथा आन तुझे पंढरीनाथा नामा म्हणे केशवराजा, केला नेम चालवे माझा देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो. महाराज सांगतात त्यांची निष्ठा, साधू पुरुषाची निष्ठा जी असते कुठल्याही प्रसंगामध्ये कमी होत नसते. भाव एकविध रंग आहे की नाही? आमचं तेच आहे. नामदेवरायांचं काय भाव आहे महाराज, विचार करा, काय भक्तिप्रेमाचा भाग आहे. नामदेवराय ज्ञानोबराय तीर्थयात्रेला निघाले, पण नामदेवरायांचा नियम आहे कटीतटी जेणे करून नाही ठेवले. पुण्याहून सासवडला जायचं असतं आहे की नाही? फराळ करणार त्यांची काय मजाच असते फराळ करणाऱ्याची, पण ज्यांची निर्जला असते त्यांची काय मजा असते विचार करा. भुके तहाने चित्ती सदा देव. पस्तीस किलोमीटर चालायचे, निर्जला व्रत आहे, निर्जला एकादशीनं पायी चालत जायचंय महाराज, किती कठीण आहे. आमचे गुरुवर्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्री गुरु गाथामूर्ती.
सर्वांना आपल्याला ज्ञातच आहे, कुमठे गावचे सुपुत्र हरिभक्त परायण दत्तात्रय सुतार पांचाळ ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी दिंडी क्रमांक एकशे एकशे तेराचे चालक मालक असो यांच्या पंधराव्या पुण्यस्मरणानिमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. आपल्या गावचं परमभाग्य म्हणायला लागेल, आज साक्षात माऊलीच आपल्या इथं पदार्पण झाला आणि त्यांची कीर्तनाची सेवा भेटली म्हणजे गा गावासाठी आपल्या परमभाग्य म्हणायला लागेल. त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून सर्व स्वागत करायचं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्या या पंचक्रोशीतील सर्व वारकरी, समस्त ग्रामस्थ वारकरी कोरेगाव असो, एकंबे, तडवळे, भोसे या गावातून आलेले सर्व वारकरी यांचं ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी दिंडी क्रमांक एकशे तेरा तर्फे हार्दिक अभिनंदन. तसेच आजच्या या कीर्तनाला उत्कृष्ट अशी मृदुंगाची साथ दिली असे आमचे परममित्र विश्वजित महाराज विगळेकर यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारची या कीर्तनाला साथ दिली. तसेच आपल्या कुमठे गावचे सुपुत्र हरिभक्त परायण कीर्तनकार नंदकुमार माळवदे महाराज, अविनाश महाराज, महत्वाचं नेताजी महाराज आज आपल्या बी गावासाठी आले आणि कीर्तनाचं माऊलींचं त्यांनी श्रवण केलं. आमचे परममित्र अण्णा जाधव जामचे असो आणि आज या आपल्या कीर्तनाला योगायोग म्हणजे आमचे जवळचे परमस्नेही हनुमान महाराज आळंदीकर महाराज, आमचं दोन वर्ष झालं चाललं होतं, पण त्याला दोन वर्षातनं एक वीस दिवसात योग आला. तुमचे आपल्या कटापूरचे महाराज रायबा सरकार हे या ठिकाणी आलेत. असो, पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानतो आणि महाप्रसादाचं.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.